सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस.
महोदय, सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्या करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारणा जमिनीचे तुकडा पाडण्यास प्रतिबंध प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे.
सामान्य माणसासाठी अध्यक्ष महोदय, भास्करराव सन्मान्य सदस्य, म्हणजे अतिशय तुकडेबंदी पद्धत सुलभ व्हावी या संदर्भात हा सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि वाढतं शहरीकरण, नागरीकरण याच्यामध्ये मग अनावश्यक पद्धतीने जे तुकडे पाडले जात होते त्याला कुठल्या प्रकारच्या नियमावलीमध्ये नियमावली नसताना मध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत होते. त्याची रक्कम जी होती नियमित करण्याची ती पंचवीस टक्क्यापर्यंत आपण करण्यात आली होती, ती लोक भरत नव्हते हरिरकाच्या पंचवीस टक्के. आणि म्हणून त्याच्यामध्ये सुधारणा होण्याकरता आणि प्रत्येक जिल्ह्याला एक क्षेत्र ठरवून दिलेलं आहे, कारण जिल्ह्याचं क्षेत्रफळ विदर्भामध्ये क्षेत्रफळ जास्त आहे, मराठवाड्यात जास्त आहे, कोकणामध्ये कमी आहे. तर प्रत्येक जिल्ह्याच्या क्षेत्रफळाप्रमाणे त्याची आपण तुकडेबंदीचे आणि त्या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे. ही सुधारणा अध्यक्ष महोदयामध्ये करण्यात आलेली आहे, कारण त्यामध्ये विशेष करून मग ह्या तुकडेबंदी होताना अनियमित होत अनियमित झाल्यामुळे सात बारावर दस्त नोंदले जात नव्हते. त्यामुळे लोकांना मग कर्ज घेणं, त्याच्या त्या पद्धतीने त्याचे मालकी हक्क तयार निर्माण करणं या संदर्भामध्ये अडचणी येत होत्या. अध्यक्ष महोदय, या विशेष करून आता जे शहरीकरण झालंय मोठ्या प्रमाणात, तर भोवताली गावांमध्ये सुद्धा गुंठेवारीचं नाही, म्हणून आपण म्हणून अध्यक्ष महोदय यासाठी सुधारणा करणं आपण सुचवलेली आहे. विशेष करून याच्यामध्ये दोन हजार सतराच्या तुकडेबंदी विरुद्ध व्यवहार नियमानुकूल करण्याच्या दृष्टीने आपण पंचवीस टक्क्याचा नियम केला होता रेडिकनरचा, पण कोणी भरत नव्हतं, म्हणून पंचवीस टक्क्याची रक्कम ती पाच टक्के करावी असं प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. विशेष करून जर आपण पाहिलं त्यामध्ये साधारण एकूण खातेदारी संख्या जर पाहिली आपण ज्यांना आता लाभ मिळणार आहे, अशी एकूण पन्नास लाख पन्नास एक लाख खातेदारांना या सगळ्या झाल्या नियमाचा आपण ती रक्कम कमी केल्यामुळे लाभ मिळणार आहे. आणि म्हणून मला वाटतं सामान्य जनतेच्या दृष्टीने विशेष करून याच्यामध्ये दलाल किंवा अशा प्रकारची जी फसवणूक लोकांची होत होती की आणि मग आम्ही नियमित करून देतो, सबरजिस्टरकडे घेऊन जातो अध्यक्ष महोदय, म्हणून ते याला ते नियम नियमानुकूल करायचं आणि सामान्य लोकांचा लाभ द्यायचा या तुकडेबंदीमध्ये. आणि त्याची आपण आता त्याची मर्यादा वाढवली त्यामध्ये तुकडेबंदी करताना, त्यामुळे अध्यक्ष महोदय या विधेयक आपण संमत करावं अशी मी सभागृहाला विनंती करतो.
तुकडेबंदीसाठी आपण क्षेत्र वाढवलेलं आहे की जी पेनल्टी होती ती कमी केलेली आहे?
आपण अध्यक्ष महोदय, आपण म्हणजे म्हणजे बागायत क्षेत्रासाठी वीस गुंठे ते चाळीस गुंठे असं म्हटलं होतं आपण, आणि जिल्हा क्षेत्रासाठी एक एकर ते दोन एकर असे क्षेत्र निश्चित केलं आहे.
प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन व तीन खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड दोन व तीन खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
अध्यक्ष महोदय महोदय दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व एक त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले.